नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुक मध्ये आपले स्वागत. नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. सिंधुदुर्गातील राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर फरार झालेल्या पुतळ्याचा शिल्पकार जयदीप आपटे याला अखेर 10 दिवसानंतर बुधवारी सायंकाळी अटक करण्यात आली. कल्याणच्या घरी कुटुंबियांना भेटण्यास आला असता पोलिसांनी त्याला अटक केली. मात्र अंधाराचा फायदा घेत आपटेचे कुटुंबीय पसार झालेत. मालवणमधील राजकोट येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बनवण्याचे कंत्राट जयदीप आपटेकडे होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे उद्घाटन झाल्यानंतर केवळ 8 महिन्यात 26 ऑगस्ट रोजी हा पुतळा कोसळला होता. पुतळ्याचे काम निकृष्ट झाल्याची टीका सुरू झाली. जनतेत सरकार विरोधात प्रचंड रोषही निर्माण झाला. त्यामुळे शिल्पकार जयदीप आपटे व बांधकाम सल्लागार चेतन पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. 4 दिवसांपूर्वी चेतन पाटील याला कोल्हापुरातून अटक झाली, तर आपटेचा शोध सुरू होता. अखेर बुधवारी तो कुटुंबियांना भेटण्यासाठी घरी आला असता त्याला अटक करण्यात आली. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची मंत्री अब्दुल सत्तार यांनी भेट घेतल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतही फोनवर चर्चा केल्याची माहिती समोर आली. मनोज जरांगे पाटील यांना भेटल्यानंतर आता अब्दुल सत्तार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेणार असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या जरांगे पाटील विरुद्ध सरकारवादामध्ये तोडगा निघतो का याकडे आता सर्वांचंच लक्ष लागले. लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी महायुतीला मराठा आंदोलनाचा राज्यात मोठ्या प्रमाणात फटका सहन करावा लागला होता. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी मराठा आंदोलकांचा रोष कमी करण्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न सुरू केले असल्याचे दिसून येते. त्याचाच एक भाग म्हणून मंत्री अब्दुल सत्तार यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. दरम्यान मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आज मंत्रिमंडळ बैठकीत देखील चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गणेशोत्सव अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलाय. गावाकडे जाण्यासाठी चाकरमान्यांची लगबग पाहायला मिळत आहे. अशातच कशेडी घाटात गावाकडे कोकणात निघालेल्या 2 बसचा भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली. यामध्ये 80 प्रवासी होते, पण सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नसून सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती मिळते. गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या 2 बस कंटेनरवर धडकल्यामुळे भीषण अपघात झालाय. पण या अपघातातून 80 प्रवास सुखरूप बचावलेत. कशेडी बोगद्यात बाईकला वाचवण्यासाठी कंटेनरनं अचानक ब्रेक मारला, त्यामुळे मागून येणाऱ्या प्रवाशांनी फुल भरलेल्या 2 बस एकमेकांवर आदळल्या आणि भीषण अपघात झाला. सुदैवानं बसमधील 80 प्रवासी सुखरूप बचावले. तसेच बाजूने जाणारा दुचाकीस्वारही थोडक्यात बचावला. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बहुचर्चित शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प तुर्तास गुंडाळून ठेवण्याची भूमिका महायुती सरकारने घेतली आहे. शेतकऱ्यांच्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर महामार्गासाठी भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण प्रस्ताव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवण्यात आला असून त्यावर लवकरच निर्णय होणे अपेक्षित असल्याचे समजते. या महामार्गासाठी 12 जिल्ह्यातील 27,000 एकर जमीन संपादित करण्यासाठी आवश्यकता असून राज्य रस्ते विकास महामंडळाने जूनमध्ये भूसंपादन सुरू केले होते. मात्र या महामार्गाला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातून जोरदार विरोध होत आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीमध्येही महामार्गाचे भूसंपादन महायुतीसाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता होती. महायुतीमधील अनेक मंत्री आणि आमदारांनीही भूसंपादनास विरोध करत प्रकल्प रद्द करण्याची मागणी सरकारकडे केली होती. त्यामुळे किमान निवडणुका होईपर्यंत प्रकल्प जैसे थे ठेवण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी MSRDC ला काही दिवसांपूर्वी दिल्या होत्या. पॅरिस येथे सुरू असलेल्या पॅरालिम्पिक स्पर्धेत भारतीय पॅरा ॲथलीट सातत्याने उत्कृष्ट कामगिरी करताना दिसत आहे. स्पर्धेच्या सातव्या दिवशी भारताने 2 सुवर्ण पदके आणि 2 रौप्य पदके पटकावली आहेत. भारताने पहिल्यांदाच पॅरा तिरंदाजी आणि क्लब थ्रो मध्ये सुवर्ण कामगिरी केली, तर गोळाफेकमध्ये भारताने 40 वर्षानंतर पदक पटकावले. मराठमोळ्या सचिन खिलारीने सातव्या दिवशी पदकांचा सिलसिला सुरू केला. सचिन खिलारीने पुरुषांच्या गोळाफेकमध्ये F46 प्रकारात रौप्य पदक जिंकले. यानंतर भारताच्या हरविंदर सिंगने पॅरा तिरंदाजी सिंगल्समध्ये सुवर्ण पदक पटकावले, तर धर्मबीरने क्लब थ्रोच्या F51 प्रकारात सुवर्ण पदक जिंकले आहे. या स्पर्धेत प्रणव सुरमाने रौप्य पदक पटकावले आहे.